नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला लाडका युवा रेशीम उद्योजक चव्हाण उटल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसानंतर आपण आज व्हिडिओ काढत आहोत. <clears throat> तर आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे तुती पाला व्यवस्थापन. तर आपण तुती पाला व्यवस्थापन हे कसं केलं पाहिजे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आम्ही हे खत टाकलं तर आमचा पाला कसा येईल, किंवा अमुक अमुक औषध वापरलं किंवा या या कंपनीत आम्ही औषध वापरलं तर आमचा पाला हा चांगल्या पद्धतीने येईल का, किंवा त्याच्यावरती पाल्यावरती काही इफेक्ट असतो का. तर याच विषयात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, जेणेकरून की तुम्ही इतर केमिकल आपल्या तुतीवरती न वापरता योग्य हा पर्याय आपण वापरून एक आपला जो पाला आहे तो चांगल्या क्वालिटीचा आपण तयार करायला हवा. याच विषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी भरपूर अशी माहिती पाहायला मिळेल. तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर या ठिकाणी आपला जो पाला आहे त्या पाल्याच्या तुम्ही क्वालिटी पाहू शकता. हा जो आपला पाला आहे याच्यावरती आपण वीस तारखेला आपण चॉकी ही बुक केलेली आहे. म्हणजे आपण याच्यावरती जी बॅच घेणार आहोत ती आपण वीस तारखेला बॅच ही याच्यावरती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या पाल्याची क्वालिटी पाहू शकता. म्हणजेच नंतर आपल्याला व्हिडिओ लगेच या आपण या तुतीसाठी काय काय वापरलं आहे ते तुम्हाला सांगता येईल. म्हणजेच आपण या पाल्याची जर क्वालिटी जर पाहिली तर आपल्याला एक चांगल्या उत्तम प्रकारची क्वालिटी पाहायला मिळते. तरी याला जो पाण्याचं व्यवस्थापन आहे ते आपण एक दहा ते पंधरा दिवसाच्या गॅपने देणं चालू आहे, कारण आपल्याकडे पाण्याची कमतरता ही कमी आहे. यामुळे आपल्याकडे पाणी हे कमी प्रमाणात असल्यामुळे आपण याची पाल्याची जी क्वालिटी आहे ती जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच कमी पाण्यामध्ये एक पाल्याची चांगली क्वालिटी जोपासण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर आता हा जो पाल आहे या पाल्याची क्वालिटी एक नंबर आहे. तर ही क्वालिटी आली कशी? आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आम्ही तुतीसाठी एकोणीसशे एकोणीस खत वापरतो किंवा अठरा असेल किंवा मग दहा सव्वीस सव्वीस असेल, तर अनेक विविध प्रकारचे केमिकल जी रासायनिक खते आहेत ते वापरत आहोत, तरी आमच्या पाल्याची क्वालिटी ही चांगली येत नाही. किंवा मग आम्ही या कंपनीचं तुतीवरती औषध मारलं किंवा फुल स्टॉप मारला किंवा विटा गोल्ड की जे असतील ते औषधं मारले, पण तरीही आमच्या तुतीची क्वालिटी चांगली येत नाही. यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? तर यासाठी आपल्याला फक्त शेती करत असताना आपल्याला फक्त दोन गोष्टीची काळजी घ्यायची, ते म्हणजे एक म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि दुसरं म्हणजे जे आहे ते तुतीला खत व्यवस्थापन. तर खत व्यवस्थापन करत असताना आपण केमिकलयुक्त खत न वापरता आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करायला पाहिजे. म्हणजेच आपण तुतीला रासायनिक खत न देण्या न देण्याऐवजी आपण जर तुतीला जर आपण जर सेंद्रिय जर खत दिलं तर आपल्या पाल्याची क्वालिटी ही एक नंबर येत असते. यासाठी आपण जास्तीत जास्त शेणखताचा वापर करायला पाहिजे. तर आपण या तुतीसाठी देखील शेणखताचा असा वापर केलेला आहे. त्यासाठी आपल्या पानाची जी क्वालिटी आहे ती देखील पाहू शकता आणि तुतीचं जे आपलं पान आहे, जो आपला आळे न देण्यासाठी जो आपण चारा वापरतो तो चारा देखील आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने आपला जो चारा आपला <coughs> आळ्यांसाठी हा तयार झालेला आहे. आणि पाणी व्यवस्थापन जर आपण पाहिलं तर आपण ठिबकच्या साहाय्याने याला पाणी व्यवस्थापन हे करत आहोत. तर याला आपण आठ ते दहा दिवसाच्या गॅपने एक दिवसभर म्हणजेच एक दिवसभर असं ठिबकच्या साहाय्याने आपण याला पाणी व्यवस्थापन हे करत आहोत. म्हणजे आपल्याकडं पाणी कमी असल्यामुळे आपण याला कमी प्रमाणात आपण पाणी देत आहोत. तर यासाठी आपण फक्त जो वापरले आहे ते म्हणजे शेणखत, म्हणजे आपण सेंद्रिय पद्धतीने या पाल्यावरती आपण सध्या चालू केले. म्हणजे आपली जी शेतीसाठी आपण जो वापरतो केमिकलयुक्त खतं, तर ते न वापरता आपण जर सेंद्रिय पद्धतीने जर शेती केली तर आपल्याला भरपूर असा फायदा हा मिळू शकतो. आणि याच्यावरती आपण जर फवारणी जर पाहिलं तर ती देखील आपण सेंद्रिय पद्धतीनेच केली आहे. म्हणजे आपण जर गाईचं गोमूत्र हे फवारणीसाठी वापरतो. तर गाईच्या गोमूत्रामध्ये आपण पाहिलं की युरियाचं प्रमाण हे मिस्क असतं आणि युरिया जर आपण कोणत्याही रोगावरती जर टाकला तर तो रोग पूर्णपणे जळून जातो. यासाठी आपण होईल तेवढं कोणतीही शेती करत असताना आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करायला पाहिजे, जेणेकरून आपलं जे पीक आहे त्याला खर्च कमी आणि आपलं उत्पन्न हे जास्त निघेल. तर यासाठी आपण होईल तेवढं आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करायला हवी. तर या पाल्यासाठी देखील आपण संपूर्ण सेंद्रिय खत असेल आणि सेंद्रिय पद्धतीने फवारणी देखील केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ येथेच आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती.